हं, आरोही, पंधरा अधिक तीन सोडव.
हो टीचर.
कुठे आहे पंधरा? दाखव मला आधी.
इथे.
पंधरा अधिक अधिक कुठे आहे?
तीन. अधिक अधिक येते.
तीन कुठे आहे?
तीन इथे.
हं, सोडव मग.
आता मी बरोबर ना पूर्ण करते. आता ना मला आहे ना फक्त आहे ना इकडे घ्यायचं आहे चौदा, ह्यो इकडे घ्यायचा आहे, ह्यो इकडे घ्यायचा आहे, ह्यो ह्यो इकडे घ्यायचा आहे, ह्यो वरती घ्यायचा आहे, ह्यो वरती आला, ह्यो खाली, मग ह्यो डबल, ह्यो डबल नाही ना तिकडं तिकडं डबल ह्यो चौदा वरती घ्यायचा, ह्यो पंधरा, ह्यो डबल ह्यो ह्यो वरती घेतला, ह्यो खाली. असे मी असे करत राहते. ते नाही माझे ना आता ना झालंय. आता मला आहे ना ह्यो इकडे घ्यायचं आहे. मी बरोबर करते याला. आणि मी इकडे इकडं इकडे केलं आहे, इकडं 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 पंधरा, इकडं इकडं पंधरा नको तिकडं.
माझं हे इकडं केलं.
ह्यो इकडे घेते. पंधरा लावायचे ना, पंधरा अधिक तीन करायचे मला. मग मी ना ह्यो पाच ना खाली घेते, दहा इकडं घेते आणि पंधरा इथे घेते.
हं.
आता हे चिन्ह इड आणायचे ना मला, तर मी बरोबर करते.
नऊ पाच कुठे गेला?
माझं बघा, पंधरा अधिक आता तीन इकडं शेवटला आहे ना, हे तो घेऊन द्यायचे. आता तर कसं करणार करते, हळूहळू करायचं.
टीचर, हे बरोबर आहे ना? हे
हो, आता तिथे बरोबर आणायचं चिन्ह.
इड बरोबर का इड हे चिन्ह आणायचं.
बघू दे हात बाजूला. हां, नऊ अधिक पाच बरोबरचं चिन्ह आणि मग त्याची बेरीज आणायची तिथे शेवटी.
नऊ नऊ कुठे गेला?
या बाई इड आणि मग किती वाटत ते ना टीचर?
नऊ कुठे गेला? मी तर ह्या इथंच ठेवलं होतं. हाय, तू नऊ तर बाजूलाच आहे. इकडे का? इकडं हा राहतो आता.
राहू दे तेडच.
आता तिथं बेरीज नऊ अधिक चौदा, चौदा, चौदा कुठे गेला?
मला आहे ना
चौदा, चौदा आणि त्याने चौ
बरोबर ना आता आहे ना हे चिन्ह इकडे, या इकडं, या इकडं तीन, या इकडं, या इकडं, या इकडं.
याला याला आलं ना. माझं बरोबर आहे तर.
माझे बरोबर झालंय. फक्त मला आहे ना हे इकडे घ्यायचं, हे इकडे घ्यायचं, हे तिकडे. पंधरा अधिक तीन. आता हे चिन्ह इड घ्यायचंय ना, चिन्ह इडं दोन इकडं एक इकडं तीन तीन बरोबर केलंय. दहा इकडं चिन्ह.
चिन्ह द्यायचं होतं. नाही नाही ते नाही तर
हा, आता पंधरा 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 सोळा सतरा अठरा अठरा ना अठरा इडे.
आणि
आता ना अठरा आपल्याला आहे ना तिकडे घ्यायचं आहे, तर मग कसं घेणार?
यायला हे मध्ये तर राहतं ना.
अठरा अठरा वरती घेते, इकडे घेते. हो हो नाही नाही, चुक चुक चुक, इकडे घेते. यो डब्ल्यू इकडं, यो खाली. नाही नाही, यो वरती घेते, यो खाली आणि यो खाली. नाही नाही, चुक चुक, मगाच्या वाणीच करते मी, बरोबर करते आता मी.
हो.
वरती घेते, पूर्ण बरोबर करते आता. फक्त मला आहे ना नाही तो वरतीच राहू दे. फक्त आहे ना आता आहे ना अठरा कुठे? अठरा अठरा इकडे गेला. अरे
आणि मी नाही
अरे माझं आहे ना ते मला आहे ना अठरा ना वरती घ्यायचं आहे, मी खालीच घेत होते. म्हणजे असं असं असं
मला बरोबरचं चिन्ह घ्यायचं.
असं असं असं.
बरोबरचं चिन्ह ना.
मला अठरा इथं घ्यायचं आहे, तर मग मी बरोबर कशी करणार?
आता हे घ्यायचं आहे आणि हे
मला काय करते
ना अशाच पसरला तर गेला.
म्हणजे कसं घेतला ना.
आणि इकडे आले.
अरे इकडे घेतलं, इकडे घेतलं, इकडं इकडं नाही, इकडं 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 खाली घेतलं, वरती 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 हे वरती.
इकडं. आता बरोबरचं चिन्ह फसेल ना, तर मग इकडे घेतो. मग आता चौदा कुठे गेला? येतच आहे. आता मी काय चौदाला टीचर मा ना
टीचर हा झालंय. टीचर
हं?
थोडं लय ना.
वाचन करून दाखव बरं उदाहरण.
पंधरा अधिक तीन बरोबर अठरा.
शाब्बास. सुटलं का?